नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, एक प्रयोगशील शेतकरी, शेवगा संशोधक आणि शेवगा शेतीचा अभ्यासक. तुमचाच आपला माणूस वसंत शेवगा शेती या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज चार जुलै दोन हजार पंचवीस, पावसाळी महिना. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास पावसाळी शेवगा लागवड करावी का आणि पावसाळी शेवगा लागवड कोणी करावी आणि कोणी करू नये, पावसाळी शेवगा लागवड करत असताना आपण काय काळजी घ्यायला हवी या विषयावर सखोल मार्गदर्शन करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाळी शेवगा लागवड करत असताना जमिनीची निवड खूप महत्त्वाची असते. पाण्याचा निचरा होणाऱ्या हलक्या जमिनीमध्ये पावसाळी शेवगा लागवड ही सहज, सोपी आणि यशस्वी ठरते. पाणी धरून ठेवणाऱ्या भारी जमिनीमध्ये जास्त पावसाळी भागामध्ये पावसाळी शेवगा लागवड म्हणजे सतत अडथळ्याने भरलेली, संकटांना सामोरं जावं लागणारी एक अवघड आणि धाडसी वाटचाल असते. जुलै महिन्यातील शेवगा लागवड ही आपणास बाजारमंदीस बगल देऊन हिवाळी नोव्हेंबर आणि उन्हाळी एप्रिल असे दोन बहार देणारी सर्वोत्कृष्ट लागवड आहे. मात्र पावसाळी समस्या लक्षात घेता ही लागवड फार तयारीने आणि योग्य नियोजनाने करणे फार आवश्यक आहे. कमी पावसाळी भागामध्ये आणि पाण्याचा निचरा होणाऱ्या हलक्या जमिनीमध्ये आपण शेवगा लागवड करू शकता. जास्त पावसाळी भागामध्ये आणि पाणी धरून ठेवणाऱ्या भारी जमिनीमध्ये पावसाळी शेवगा लागवड ही खूप तयारीने करावी किंवा अशा भागातील शेतकऱ्यांनी हिवाळी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात लागवड केलेली सर्वोत्तम. जर तुम्ही शेवगा शेतीमध्ये नवीन असाल, गावाबाहेर राहून अर्धवेळ शेवगा शेती करत असाल, ज्यांच्याकडे भारी जमीन आहे, पावसाळी खूप पाऊस राहतो अशा भागातील आणि ज्या शेतकऱ्याकडे फारसा अनुभव नाही अशा शेतकऱ्यांनी पावसाळी लागवड न करता थेट हिवाळी नोव्हेंबर महिन्यात शेवगा लागवड करणे हे सर्वोत्तम आणि सुरक्षित आहे. हिवाळी लागवड ही नवीन शेतकऱ्यासाठी एक शहाणपणाची आणि यशस्वी सुरुवात ठरू शकते. या काळात हवामान स्थिर असतं, अति पाऊस नसतो आणि शेतीचा व्याप ही तुलनेने फार कमी असतो. पावसाळी शेवगा लागवडीपूर्वी रानाची वरवर हलकी पूर्व मशागत करूनच शेवगा लागवड करायची आहे. पावसाळी समस्या लक्षात घेऊन लागवडपूर्व खत व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. शेवगा शेतीमध्ये पावसाळी खूप समस्या येत असतात, याचा अभ्यास करूनच आपण शेवगा लागवड करायला हवी. पावसाळी दिवस म्हणजे अपुरा सूर्यप्रकाश, सतत रिमझिम पाऊस अशा खराब हवामानामध्ये लहान रोपांचे संगोपन, कीट रोगराईचं आणि तणांचं व्यवस्थापन हे सर्व आव्हान योग्य नियोजनाशिवाय हाताळणं खूप कठीण आहे. याचा सखोल अभ्यास करून पूर्ण तयारीनं आपण पावसाळी शेवगा लागवड करायला हवी. शेतकरी बंधूंनो, शेवगा शेतीमध्ये झाडाची अवस्था, हवामान, जमिनीचा प्रकार हे सर्व पाहून आपल्याला खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन करावं लागत असतं.
शेवगा शेतीमध्ये शेवगा लागवड, शेंडा छाटणी, मुख्य छाटणी, खत पाणी फवारणीचे वेळापत्रक हे खूप महत्त्वाचे आहे. कारण उन्हाळी बाजारमंदीला बगल देऊन उत्पादन घेत असताना आपल्याला कठीण काळात खूप अभ्यास करून काम करायला हवं आहे. मी मागील दोन दिवसापूर्वी शेवगा शेती एक वरदान या शेवगा शेती पुस्तकाची सुधारित आवृत्ती आपणास वाचनासाठी उपलब्ध केली आहे. या शेवगा शेती पुस्तकामध्ये आपणास शेवगा शेतीतील सर्व समस्यांचे अगदी सहज सोपे समाधान मी केले आहे. शिवाय ज्या शेतकऱ्यांना शेवगा शेतीचा सखोल अभ्यास करून एका यशाच्या शिखरावर जायचे आहे आणि ज्या शेतकऱ्यामध्ये शेवगा शेतीमध्ये काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे त्यांच्यासाठी आणि शेवगा शेतीतील अडचणीतून बाहेर येण्यासाठी शेवगा शेती एक वरदान एका मार्गदर्शक गुरुप्रमाणे काम करणार आहे. आता तुम्हाला मार्गदर्शनासाठी कोणाकडे हात पसरण्याची गरज नाही. तुम्हाला हे पुस्तक प्रत्येक पावलावर एका सहप्रवाशासारखे मार्गदर्शन करेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. पुस्तक हवं असल्यास आपणा स्क्रीनवर दाखवलेल्या नंबरवर फोन करून हे पुस्तक आपण मागवू शकता. एक महत्त्वाची सूचना, शेवगा शेती पुस्तक उपलब्ध असताना ते समोर ठेवून तुम्ही काम करू शकता. मात्र असं न करता तुम्ही फोनवर मार्गदर्शनाचा आग्रह करणे योग्य नाही, कारण संपूर्ण मार्गदर्शन पुस्तकातच आहे. शेतकरी बंधूंनो, गेल्या दोन महिन्यात मी जीवापाड मेहनत घेऊन हे पुस्तक लिहिलंय. पुस्तक लिहिण्यामागचा माझा एकच हेतू होता की माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला मी फोनवर मार्गदर्शन करू शकत नाही, पण हे पुस्तक तुमच्या शेतातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बनावं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझा अनुभव, माझं ज्ञान तुमच्यासमोर मांडलं आहे. आज पावसाळी शेवगा लागवड करणाऱ्या शेतकरी बांधवांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.